राज्याच्या पर्यावरण आणि हवामान बदल पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे गेल्या चार दिवसांपासून Beed जिल्ह्याच्या दौऱ्यावर नागरिकांशी संवाद साधून त्यांनी वेगवेगळे प्रश्न जाणून घेतलेत. तर दुसरीकडे भगवान शक्तिगडावर होणाऱ्या दसरा मेळाव्याची चाहूल लागली आणि याच पार्श्वभूमीवर मंत्री पंकजा मुंडे भगवान गडावर काय बोलतील याकडे सबंध राज्याचं लक्ष लागलंय. मंत्री पंकजा मुंडे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी Akash Sawant यांनी.
अ, ताई, Beed जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अ, शेती पिकांचं नुकसान झालंय, त्यासाठी तुम्ही आढावा बैठक बोलवली, काय सांगा?
मी शेती च्या नुकसानीसाठी, अतिवृष्टीच्यामुळे खूप जनावरांचं काही नुकसान झालं असेल यासाठी खूप साऱ्या वस्त्यात पाणी शिरलंय, त्यासाठी जसं जालन्यामध्ये प्रशासनाची बैठक घेतली, प्रशासनाला निर्देश दिले, तसं आता Beed जिल्ह्याची पण मी लेक आहे, इथली पण नेता आहे, मंत्री आहे राज्याची, तर मी बैठक लावली. आज रविवारची सुट्टी नाही अधिकाऱ्यांना, सगळे कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही अकरा वाजता आमची बैठक आहे. आष्टीमध्ये, शिरूरमध्ये, माजलगावमध्ये, धारूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. परळीमध्ये काही नुकसान मी प्रत्यक्षात पाहू शकले, काही नाही पाहू शकले, पण प्रत्यक्षात पूर्ण माहिती अधिकाऱ्यांकडे घेऊन त्याचे पंचनामे कसे होतील याचे आदेश देऊन जास्तीत जास्त नुकसान झालेल्या लोकांना मदत कशी सरकारची मिळेल ही भूमिका आमची राहील.
नक्कीच ताई, बीडच्या रेल्वेचा प्रश्न देखील मार्गी लागलेला आहे. परळी तर रेल्वे आहेच, पण Beed ते अहिल्यानगर बी झाली आहे, आता Beed ते परळी बाकी आहे, काय सांगा?
हो, ते होणारच. आता हे बघा, विकास हे अविरत चालत राहणार आहे आणि विकास अविरत चालत असल्यामुळे टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आपल्याकडे वेगवेगळ्या गोष्टी होत राहणार आहेत. जशी नॅशनल हायवे कधी स्वप्नातही नव्हते Beed जिल्ह्याचे एवढे झाले, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना झाल्या, पाणी पुरवठ्याच्या योजना झाल्या, जिल्हा परिषदा झाल्या, पंचायत समित्या झाल्या, तशीच आमची रेल्वे झाली आहे. खूप खूप तुम्ही त्या दिवशी लोकांचे चेहरे पाहिले असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की लोकांना किती समाधान मिळालं.
नक्कीच महाराष्ट्रामध्ये भगवान गडावरील दसरा मेळावा हे एक विशेष आहे, ताई काय सांगा, या वर्षीचा दसरा मेळावा कसा असणार आहे?
भगवान भक्तिगडावरचा मेळाव्याला पण आता दशक पूर्ण होत आहे आणि गेले अनेक वर्ष मीच पण जवळपास वीस पंचवीस वर्ष हा दसरा मेळावा जवळून पाहते. सोळा सतरा वर्ष मी त्याच्यात स्वतः इन्व्हॉल्व आहे, जाते स्वतः. आणि हा मेळावा हा आधीपासून आमची परंपरा आहे, ते म्हणजे एक सीमोल्लंघनाची परंपरा आहे. कुठलाही राजकीय हेतू किंवा कुठला तरी आता एक मुद्दा उभा राहिला राज्यात म्हणून घेतलेला मेळावा नसून हे एक पारंपरिक आमची एक प्रथा आम्ही पूर्ण करतो आणि त्या प्रथेसाठी सगळे लोक म्हणजे हजारो नाही लाखो लोक हे स्वतःच्या घरची पुरणपोळी सोडून त्या उन्हात का अगदी काटे तुडवत त्या येथे येतात. आणि यावेळी पण लोकांची प्रचंड तयारी, म्हणजे यावेळी मला वाटत होतं की अरे बाबा किती वर्ष घ्यायचं आता, यावेळी काहीतरी वेगळं करू. लोकांनी इतका उत्साह दाखवलाय, स्वतःहून फोन गावागावात लोक म्हणजे आम्ही पट्टी केली तरी चाळीस गाड्या केल्या आहेत, आम्ही चारशे लोक येतोय. कुठल्या मुंबईचे टॅक्सी ड्रायव्हर सुद्धा जे वेगवेगळ्या जिल्ह्यातले आजूबाजूचे आहेत त्यांनी सुद्धा गाडी बरोबर लोक घेऊन यायचं ठरवलं. म्हणजे इतकं त्यांनी तयारी केली की त्या तयारीपुढे मला जावंच लागतं, तिथे झुकावंच लागतं आणि मी येणार आहे दसऱ्याला आणि सर्वांनी या असं निमंत्रण देते.
नक्कीच दसरा मेळाव्याला सर्वांनी यावं असं आवाहन देखील मंत्री पंकजा मुंडे यांनी केलं आहे. एनडीटीव्ही मराठीसाठी मी Akash Sawant, Beed.